आप देख रहे K1 news Maharashtra Jintur. अण्णाभाऊंनी साहित्य व लोककलेतून केलेले जनमनाचे पुनर्निर्माण. ॲडव्होकेट सुनील बुधवंत, जिंतूर. 1 ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती जिंतूर येथे उत्साहात साजरी करण्यात आली. अण्णाभाऊ साठे चौकातील अण्णाभाऊंच्या पुतळ्यास जिंतूर शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट सुनील बुधवंत व इतर मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. पुष्पहार अर्पण केल्यानंतर उपस्थितांना संबोधन करताना ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांनी अण्णाभाऊंच्या कार्याची महती सांगितली. अण्णाभाऊंनी त्यांच्या कार्य आणि प्रतिमेतून वंचितांचा आधार देत स्वाभिमानाची आग तेवत ठेवली. त्यांना समाजात जगण्यासाठी अभिमानाचे स्थान मिळवून दिले, प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. अण्णाभाऊंनी त्यांच्या साहित्यातून व लोककलेतून समाजात जागृती करत जनमनाचे पुनर्निर्माण केले. जयंती प्रसंग प्रकाश किल्लारे, अंकुश घुगे, अशोक देशमुख, सोपान पालवे, प्रभाकर ढाकणे, किशन घुगे, मुंजाजी पालवे यांच्या समवेत समाज बांधवांनी अण्णाभाऊंना विनम्र अभिवादन केले. K1 news Maharashtra, बाबा राज.